नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मग आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, प्रतिमा ही खूप घाबरलेली असते तेव्हा सायली तिला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. इकडे रविराज म्हणत असतात की मी तर फक्त साधे लग्नाचे फोटो हिला दाखवले तर ही असं रिॲक्ट झाले की मी काहीतरी गुन्हेगार आहे मोठा. ही खूप घाबरली होती माझ्याकडे बघून. तेव्हा आता पुन्हा जिला खूप वाईट वाटत असतं. आणि मग त्यानंतर सायली प्रतिमाला आराम करायला सांगते आणि खाली येते. तेव्हा ते सर्वजण प्रतिमा आत्यांबद्दलच बोलत असतात की प्रतिमा आत्या किती घाबरतात. अश्विन म्हणतो की म्हणजे प्रतिमाला कोणताही भूतकाळाबद्दल काहीही विचारलं तरी त्या खूप घाबरतात. तेव्हा आता त्यांच्या कलेनेच घ्यावं लागेल असं सायली रविराजला म्हणत असते. तर आता अस्मिता म्हणते, हो तुझं बरं चाललंय, तू तर मात्र प्रतिमा आत्याचं मन चांगल्या प्रकारे जिंकलंय. सारखं आपलं कधीही घाबरायचं आणि तुझ्या मागे पळायचं एवढंच करतात ना प्रतिमा आत्या, असं अस्मिताला खूप जळण झालेली आहे हे बघून. तर तन्वी म्हणते की पण मला किती कसं होतंय, मला माझी आई असूनसुद्धा माझ्याशी साधं बोलतसुद्धा नाही आहे आणि सारखी सायलीच्याच मागे पुढे करत असते. तर पुढे आता इकडे महिपतने साक्षीला सांगितलेला असतो की त्याचे जे 22 कोटींचं जे कर्ज आहे ते कसं फेडायचं, म्हणून त्यांनी एका लहान मुलाला घरामध्ये आणलेलं असतं आणि त्या मुलाचे वडील तेच इन्व्हेस्टर जे पैसे घ्यायला येतात त्यांना त्या मुलाला दाखवत धमकी देतात की तुला तुझा मुलगा जिवंत हवा असेल तर तुझे पैसे हे 101% मी रिटर्न करणार आहे, पण प्लीज आता माझ्या मागे लागू नकोस. आमच्या आश्रमातल्या जागेवरची जी बिल्डिंग आहे ना त्याच्यावर स्टे आला आहे आणि जेव्हा कधी तू स्टे जाईल ना तेव्हा मग तुझे पैसे आम्ही तुला देऊ. तेव्हा आता ते ब्लॅकमेल करताय त्या इन्व्हेस्टरला. आणि दुसरीकडे आता सायली ही प्रतिमाला साडी घालून तिचा असा मेकअप करते जशी आधीची प्रतिमा जी होती सेम तसंच, आणि घरच्यांना खूप आनंद होतो. तर आता तन्वी आणि अर्जुनचं बोलणं चाललेलं असतं हे सायली बघते आणि सायलीचा खूप जळफळाट होतो, म्हणून आता ती अर्जुनवर खूप राग काढताना दिसणार आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.